नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ड्राय स्किनसाठी तसेच चेहऱ्याचा हातापायांचा काळपटपणा घालवण्यासाठी एक पॅक तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता हा पॅक आपण कशा प्रकारे बनवायचा ते बघूया. येथे या वाटीमध्ये आपण एक चमचा दही घ्यायचा आहे. दही घालून झाले की आता याच्यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पिठामुळे स्किनवरती जो काही काळपटपणा असतो तो निघण्यासाठी मदत होते. आता आपण याच्यामध्ये एक चमचा मध घालायचा आहे. येथे तिन्ही साहित्य सारख्या प्रमाणात आपण घेतलेले आहेत. मधामुळे स्किनवरती जो काही ड्रायनेस आलेला असतो तो निघून जाण्यास मदत होते. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने तिन्ही साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून त्याचा पॅक तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे याचा एक पॅक तयार करून घेतलेला आहे. हा पॅक आपण आता कशा प्रकारे वापरायचा आहे तेही बघायचं आहे. येथे मी आता हा पॅक तुम्हाला हातावरती लावून दाखवणार आहे. तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता किंवा हातापायांना सुद्धा लावू शकता. हा पॅक मी एका हाताला लावणार आहे. अगोदर आपण या पॅकने थोडासा हात असा चोळून घ्यायचा आहे. चोळून झाल्यानंतर आपल्याला हात धुवून घ्यायचा आहे. चेहरा किंवा हात अशा पद्धतीने अगोदर आपल्याला पॅकने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतरच याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने हा पॅक लावायचा आहे. हा पॅक लावून आपल्याला स्किनवरती दहा ते पंधरा मिनिटासाठी तो असाच ठेवायचा आहे किंवा तो सुकेपर्यंत ठेवायचा आहे. पॅक लावून झालेला आहे. आता हा पॅक आपण असाच दहा मिनिटासाठी ठेवणार आहोत. येथे मी तुम्हाला पाच मिनिटातच दाखवणार आहे. पाच मिनिटानंतर हा हात मी आता तुम्हाला चोळून दाखवते. अशा पद्धतीने हा पॅक आपल्याला चोळून चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून हातावरील डेड स्किन सुद्धा निघून जाईल. आपण हात आता चोळून घेतलेले आहेत. हात चोळून झालेला आहे. हा पॅक आता धुतल्यानंतर तुम्ही हात बघू शकता, हातामध्ये किती फरक दिसत आहे बघा. एक हात किती गोरा दिसत आहे आणि दुसरा हात तुम्ही बघू शकता थोडासा असा काळपट दिसत आहे आणि स्किन सुद्धा किती मऊ आणि चमकदार झालेली आहे ते बघा. हा पॅक तुम्हाला आठवड्यातून दोन ते तीन वेळा वापरायचा आहे. तुम्ही चेहऱ्यावरती, हातापायावरती सुद्धा याचा वापर करू शकता. या पॅकच्या वापरामुळे स्किनवरील ड्रायनेस निघून जातो आणि स्किन सुद्धा ग्लो करते. त्यामुळे हा पॅक तुम्ही नक्कीच ट्राय करा.